Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
नमस्कार, मी अंजली. आपण पाहत आहात News twenty four Sahyadri. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात. केडीएमसी क्षेत्रात अनधिकृत बांधकामे सर्रास सुरू असल्याचे आजही निदर्शनास येते. त्यातही महत्त्वाची बाब म्हणजे काही अनधिकृत बांधकामांवर पालिका प्रशासनाने अर्धवट कारवाई करून ते तसेच सोडून दिलेले आहेत. याच अर्धवट असलेल्या बेकायदा इमल्यात आता दुकाने थाटली जात असून त्यातून भाडे वसुली केली जाते. तसेच राहण्यायोग्य घरे उरलेले असल्यास ते देखील भाड्याने देऊन त्यातून वसुली केली जाते. मात्र याकडे कारवाई करायची सोडून पालिका अधिकारी दुर्लक्ष करताना पाहायला मिळते. दरम्यान याबाबत कारवाई करू असे आश्वासन केडीएमसी आयुक्त इंदुराणी जाखड यांनी दिले. लोकल ट्रेनने प्रवास करणाऱ्या घाटकोपरवासियांना नववर्षाची भेट म्हणून घाटकोपर रेल्वे स्थानकावर नवा पूल रेल्वे प्रशासनाकडून मिळालाय. आज खासदार मनोज कोटक यांच्या हस्ते या पुलाचे उद्घाटन पार पडले. बारा मीटर रुंद असलेला हा मोठा पूल आहे. यावर तिकीट घर आणि एलिव्हेटर असणार आहेत. यामुळे घाटकोपर रेल्वे स्थानक मेट्रो स्थानकाची गर्दी कमी होण्यास मदत होणार आहे. याबाबत कोटक यांनी मोदी सरकारचे आभार मानले. पुण्यातील येरवडा कारागृहात कैद्याचा खून करण्यात आल्याची घटना उघडकीस आली आहे. गुरुवारी अठ्ठावीस डिसेंबर रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. हत्येच्या या घटनेमुळे येरवडा कारागृह पुन्हा एकदा हादरले. महेश महादेव चंदन शिवे असं हत्या झालेल्या आरोपीचं नाव आहे. पूर्व वैमनस्यातून चार कैद्यांकडून महेशची हत्या करण्यात आल्याचं समोर आले. चारही आरोपींच्या विरोधात पुण्यातील येरवडा पोलीस स्थानकात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. रेल्वे स्थानकानंतर अयोध्येत बांधण्यात आलेल्या श्रीराम आंतरराष्ट्रीय विमानतळाचं नाव बदलण्यात आलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी शनिवारी तीस डिसेंबर रोजी अयोध्येला भेट देणार असून त्या दरम्यान ते नव्याने बांधण्यात आलेल्या अयोध्या विमानतळाचं उद्घाटन करणार आहेत. अयोध्या विमानतळाचे महर्षी वाल्मिकी आंतरराष्ट्रीय विमानतळ अयोध्या धाम असं नाव नामकरण करण्यात आलंय. ज्या वयात आपल्या नातवंडांना खेळवायचे दिवस असतात, सुखासमाधानाने जगायचे दिवस असतात, त्या वयात काही वयोवृद्ध शेतकरी उपोषणाला बसलेत. कडाक्याच्या थंडीत या ज्येष्ठ शेतकऱ्यांना आमरण उपोषणाला बसायची वेळ का आली आहे? खामगाव तालुका दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर करण्यात यावा अशी त्या शेतकऱ्यांची मागणी. एकोणीसशे बहात्तर नंतर अशी परिस्थिती पहिल्यांदाच आली आहे असं त्या वयोवृद्ध शेतकऱ्यांचं मत आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवक प्रदेश अध्यक्ष मेहबूब शेख यांच्या विरोधात मरीन ड्राईव्ह पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ॲट्रॉसिटीच्या कलमांतर्गत हा गुन्हा दाखल झालाय. मेहबूब शेख हे आमदार निवासमधील खोली क्रमांक चारशे सहा मध्ये असताना त्यांनी एका तरुणाला मारहाण केल्याचा आरोप आहे. मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपी सलीम कुत्ता यांच्यासमवेत डान्स पार्टीचा व्हिडिओ प्रकरणी गोत्यात आलेले शिवसेनेचे उबाठा गटाचे महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांच्यावर आता लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून चौकशीचा ससेमिरा सुरू होण्याची शक्यता आहे.
थर्टी फर्स्टच्या पार्श्वभूमीवर मद्यपान करून वाहन चालविणारे आता नाशिक शहर पोलिसांच्या रडारवर आहेत. अशा प्रकारे मद्यपान करून वाहने चालवणाऱ्यांविरोधात ड्रंक अँड ड्राईव्हनुसार दंडात्मक कारवाई करीत गुन्हे दाखल केले जाणार आहेत. त्यासाठी शहर वाहतूक शाखेकडून उद्यापासून आयुक्तालय हद्दीमध्ये सुमारे पन्नास पेक्षा अधिक ठिकाणी नाकाबंदी करीत कारवाई केली जाणार आहे. मराठा आरक्षणासाठीची लढाई आरपारची आहे, आता गाफील राहू नका. आपल्या लेकरांच्या भविष्यासाठी घराबाहेर पडा. येताना जेवणाची आणि पाण्याची सोय करा. अंथरून पांघरून सोबत घेऊन या. पायी दिंडीत सहभागी व्हा, असे आवाहन मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी गुरुवारी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून दिले. थर्टी फर्स्टच्या निमित्ताने मध्य रेल्वे पाठोपाठ आता पश्चिम रेल्वेनेही विशेष गाड्या सोडवण्याचा निर्णय घेतलाय. नववर्षाच्या जल्लोषाकरता नागरिक मोठ्या प्रमाणात मुंबईत येत असतात. या नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून मध्य रेल्वेने चार विशेष लोकल सोडण्याचा निर्णय घेतलाय. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.